रोल काय रोल बोल काय रोल, रोल, रोल? है, है। आ, सर आज शरद पवारांचा वाढदिवस आहे खरतर दोन दिवसापूर्वी दिल्ली मध्ये स्नेहभोजनाचं आयोजन केलं होतं आपण देखील त्यांच्यासोबत काम केलं आहे काय त्यांना शुभेच्छा द्या साहेब हे लोकनेते आहेत गेल्या अनेक वर्षांपासून संसदीय राजकारण असेल राज्याचं राजकारण असेल देशाचं राजकारण असेल आणि नॉनस्टॉप पंच्याऐंशीव्या वर्षीसुद्धा साहेब तितक्याच ताकदीनं काम करत आहेत त्यामुळे आदरणीय साहेबांना शतायुषी होण्याच्या सर्वांकडून शुभेच्छा राज्यभरातून शुभेच्छा येत ते, आहेत आम्ही त्यांच्या मार्गदर्शनात काम करू शकलो हे आमचं भाग्य आम्ही समजतो आणि पवार साहेबांसारखा आधारवर राजकारणात मिळा मिळणं हे फार कमी लोकांच्या नशिबी असतं आम्ही त्या नशिबवानांपैकी एक आहोत आज साहेबांचा पंच्याऐंशी वाढदिवस त्यानिमित्त त्यांना भरभरून शुभेच्छा आम्ही ट्विटरद्वारे किंवा जे आमच्याकडून शक्य असेल त्याद्वारे देतो साहेबांच्या दिल्लीच्या निवासस्थानी सर्वांना निमंत्रित केलं गेलं होतं आणि त्यामध्ये तो स्नेहभोजनाचाच कार्यक्रम होता त्याला कुठला राजकीय अन्वयार्थ असेल असं मला वाटत नाही आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबद्दल जे तुम्ही आता प्रश्न विचारला आहे त्यावर अंतिम निर्णय आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय अजितदादाच घेऊ शकतात पण तुम्हाला वाटतं काय एकत्रित आलं पाहिजे प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे पण अर्थातच तो निर्णय हा वरिष्ठांचा आहे साहेब स्थानिक आमदार विकास निधी मिळतो ना विरोधकांना त्यांचा जो हक्काचा निधी आहे पाच कोटी रुपये वर्षाला तो स्थानिक आमदार विकास निधी मिळतो काही लोकांनी काल अजितदादांकडे काही आमदारांनी तशी खंत व्यक्त करून दाखवली की आम्ही सुद्धा पाच पाच लोक लाख लोकांच्या प्रतिनिधित्व करतो त्या निवडून येतो त्या मतदारसंघामध्ये तर आम्हाला इतर लेखाशीर्षांतर्गत पण निधी मिळावा आता त्यामध्ये तिघही मिळून म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मिळून ठरवतील कोणावरही अन्याय होणार नाही पण स्थानिक आमदार विकास निधी मात्र सर्वांना पूर्ण येतो कुठला विरोधी पक्षातला आमदार असेल तर त्यांना विचारा त्यांच्या हक्काचा निधी त्यांना भेटतो काल रवींद्र चव्हाण आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये बैठक पार पडली आणि महत्वाच्या ज्या महा महापालिका आहेत त्या महायुतीतच लढायच्या असा निर्णय झाल्याचं त्यांनी सांगितलं बरोबर रवींद्र चव्हाण साहेबांनी कालचं सा जे त्यांचं स्टेटमेंट आहे ते महायुतीच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचं आहे प्रत्येक महानगरपालिका त्यामध्ये मुंबई आली ठाणे पण आली हे महायुती आम्ही म्हणून एकत्र लढणार आहोत किंवा काल आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी बैठक संपन्न झाली त्यामध्ये सुद्धा आगामी सर्व निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे पण जर कुठं असं वाटलं की स्थानिक ठिकाणी काही वेगळी युती करायची तर तो, तो सर्वस्वी अधिकार त्या त्या महानगरपालिकेतील तिथल्या तिथल्या पक्षाच्या वरिष्ठांना राहणार म्हणजे जिल्ह्याच्या यांचं निधन झालं शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी पण अनेक वर्ष देशाचं राजकारण केलं ते केंद्रीय गृहमंत्री होते आज त्यांच्या निधनानं राजकारणामध्ये एक पोकळी निर्माण झाली दोन दिवसांपूर्वी बाबा आढाव यांच्या निधनानं कामगारांचा आवाज हरवला आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली शिवराज पाटील चाकूरकर साहेबांना आणि बाबा आढाव यांना आम्ही दिलेली आहे आणि निश्चितच त्यांच्या जाण्यानं राजकारणातला एक कोहिनूर हरवला आहे सर नाशिक महानगरपालिकेने एक प्रेस नोट काढलेली आहे आपण जर पाहिलं तर सिंहस्थ जो कुंभमेळा होणार आहे त्यासाठी नवीन मल जो केंद्र आहे त्यासाठी जवळपास एक हजार सहाशे ती झाडं आहेत ती तोडण्यासाठी मंजुरी दिलेली आहे झाडं तोडण्यानंतर म्हणजे जे काही नाशिक महानगरपालिकेनं केलं ना के आहे याच्या बाबतीत कोणीही समर्थन करणार नाही वृक्षप्रेमींच्या जो काही चिपको आंदोलन झालं अनेक वृक्षप्रेमी पुढे आले त्यानंतरही झाडं तोडल्या गेली हे वृक्षप्रेमी म्हणून एक वृक्षप्रेमी म्हणून मला पण याबाबत वाईट वाटतंय आता ते नवीन नवीन टेंडर निघतील मला निसारणाचं टेंडर स्वच्छतेचं टेंडर कचऱ्याचं टेंडर त्यावर मी काय बोलणार काही दिवसांपूर्वी दादा आणि रोहित पवार यांचा त्यांच्या वैयक्तिक लग्नामध्ये एकत्रित डान्स करताना व्हिडिओ व्हायरल झाला होता नंतर सभापती राम शिंदे यांनी राजकीय डान्स एकत्रितच करतायत काही वेगळे विचार नाहीत अशी टीका केली होती असं आहे दादाच्या दादा मुलाचं लग्न आहे तर मुलाच्या लग्नात प्रत्येक वडील नाचतातच बरोबर आणि रोहित पवारांच्या भावाचं लग्न आहे तर भावाच्या लग्नाचे भाऊ नाचणं साहजिक आहे आता ते दोघं एकत्र एक नाचले असतील शिंदे नाही हो कोणत्या <laughs> स्टेप असल्या माझ्या डान्सच्या आता तुम्ही नवीन स्टेप सांगताय पण ते दोघं एकत्र नाचले असतील आणि शिंदे साहेबांना काही त्याची त्रास असेल असं मला वाटत नाही पण शिंदे साहेबांना असं वाटतं राम शिंदे साहेबांना की साधारण कर्जत जामखेडमधले आमदार ज्यावेळेस बिंदास डान्स करतात त्यावेळेस शंका त्यांना साहजिक होतं पण शेवटी हा पारिवारिक सोहळा आहे राहिला प्रश्न गाडीतून येतानाचा तर रोहित पवार दादांच्या गाडीत बसून आले विमानातही बसून आले काही दिवसांना दादांच्या सोबत येतील असं समजूया त्या गाडीत बसून आले म्हणजे ते म्हणजे अख्खी राष्ट्रवादीच आहेत ना सध्या तुतारी गटामध्ये त्यांचं जेवढं चालतं तेवढं कोणाचं चालत नाही काय ते एक मिनिट पण स्टेरिंग त्यांच्या हाती आहे ना शिंदे साहेब जरी प्रदेशाध्यक्ष असले तरी युवा नेते म्हणून काल परवा कोणाची तरी एक मुलाखत मी पाहिली त्यामध्ये सुद्धा पवार साहेबाच्या पक्षामध्ये सगळा पक्ष युवा नेते कोण चालवत आहेत हे सगळ्यांना माहीत आहे त्यामुळे ते दादांसोबत बसून आले म्हणजे थोडा थांबा काहीतरी वेगळं होईल परिषद असं म्हणणं होतं की काही लोकांना सगळं सांगायची सवय दिल्लीमध्ये जे काय काय एकनाथ शिंदे रवींद्र तव्हा असं म्हणलेलं आहे की काही लोकांना सगळं सांगायची सवय

आणि आत्ता असा निर्णय झाला आहे की एकामेकाच्या पक्षात आता इनकमिंग आउटगोईंग एक कृपा करून करू नये पक्ष निवडणुका होईपर्यंत मजबूतच असले पाहिजे तर आला प्रश्न पडद्यामागून जे होण्याचा तर पडद्यामागचं उत्तरच सांगतो पडद्यामागे महायुती म्हणून आम्ही सगळे एकत्र राहूनच लढणार आहोत आणि महायुती समोर न्यायची आहे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा जनतेचा कौल हा महायुतीच्या दिशेने असेल तिन्ही पक्ष आपला युतीचा धर्म पाळ आम्ही तरी युतीचा धर्म पाळणार मराठा आरक्षणाचा एक विषय हैदराबाद गॅजेटमध्ये फक्त अठ्ठ्याण्णव प्रमाणपत्र जे आहेत ते मंजूर झाले जवळपास गेले होते कलेक्टरने विभागीय मग त्याच्यात नेमके काय निकष लावले गेले कशा आधारावर केले गेले ह्याची माहिती मला नाही पण जर फक्त अठ्ठ्याण्णवच त्या ठिकाणी वाटप झाले असतील तर ही बाब गंभीर आहे याची परत एकदा पडताळणी झाली पाहिजे सगळ्या गोष्टीची मद्यश्रेणी योजना अजित पवारांनी सुरू केली ज्याला कोर्टात आव्हान दिलेलं आहे बड्या मध्य कंपन्यांनी त्याशिवाय ते म्हणतात की जय पवारांच्या कंपनीला सुद्धा यामध्ये मद्य परवाना देण्यात आला होता

जर तसं काही असेल तर दादा तुम्हाला माहीत आहे अलीकडं काय झालं की अजितदादाचं नाव कुठेही आलं की त्याला टार्गेट करण्याचं एक फारच मोठी यंत्रणा कामाला लागलेली आहे आता ती यंत्रणा कोणी कामाला लावली कशी कामाला लागली हा विषय नंतरचा आहे तो योग्य वेळी आम्ही सांगणारच आहोत पण एक गेलं काय एक ते